Hello guys, good morning. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान मज्जेत. आणि तुम्ही कसे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, प्लीज करून सांगा की कसे आहे आणि कसे वाटते माझे व्हिडिओ तुम्हाला. असू द्या, <clears throat> सकाळ सकाळची वेळ आहे आणि इतकं आठचा पण टाईम व्हायचा आहे, तरी पण बघा ऊन खूप तापून राहिली आहे. आमच्या इकडे विदर्भामध्ये तर जास्तच राहते, उन्हीचं प्रमाण तर खूपच जास्त राहते बाकी इकडल्यापेक्षा. इकडे खूप जास्तच ऊन तापते. आणि आता बघा जास्त काही वेळ नाही झाला आहे तरी पण खूप जास्त ऊन तापून राहिली, खूप जास्त असं कडकड कडकड वाटून राहिलं. हे बघा तुम्हाला दाखवते मी, खूप वेळ नाही झाला आहे. बघा आहे ना उन्हाचा प्रकार, खूप जास्त ऊन तापून राहिली आहे आतापासनं. इथे नेट पण लावायचं आहे आम्हाला, नेट अजून आणलेला नाही आहे. आणि पूर्ण ऊन आता तर नाही, सकाळच्या वेळेस तर तिकडे ति तिकडनं असं थंडा म्हणजे सावलीच राहते, परंतु दुपारच्या वेळेस तीन दोन तीनच्या नंतर पूर्ण अशी ऊन येते, अशी पूर्ण परत येते इकडे ऊन. <clears throat> चहा वगैरे झाला तुमचा? माझा पण झाला, पाणी वगैरे झालं माझं. आज नळ आले होते त्याच्यामुळे, आणि नळ आले तर तुम्हाला माहीतच आहे मला लवकर उठावं लागते. तर पाणी वगैरे होऊन आता चला म्हटलं तुमच्यासोबत थोडंसं बोलून घ्यावं. आणि रोजच बोलते असं तर आहेच नाही म्हणा. आता तर मी रोज डेली थोडे थोडे ब्लॉग टाकत आहे, छोटे छोटे ब्लॉग टाकत आहे. छोटे म्हणजे एकदमही नाही, परंतु टाकत आहे. काल मी एक ब्लॉग टाकला, आम्ही जिथे आम्ही फिर महाप्रसादाला गेलो होतो, कुठे वर्धेजवळ उमरी म्हणून आहे, तिथे गेलो होतो आम्ही महाप्रसादाला. तर <coughs> आता एवढ्या पब्लिकमध्ये व्यवस्थित बोलणं होत नाही, परंतु मी थोडाफार तरी असं काढलेला आहे आणि टाकलेला आहे तो ब्लॉग. तर बघा ना तुम्ही, छान आहे ब्लॉग <clears throat> उमरीचा. महाप्रसाद राहते तिथे, खूप लाखो लोकांचा महाप्रसाद राहते आणि खूप छान व्यवस्था राहते, खूप मस्त म्हणजे एकदम मनाला लागण्यालायक खूप छान व्यवस्था राहते. आणि असं खूप भागदौड नाही, असं एकदम खूप सायलेंट राहते. गाव आहे ते हे वर्धेच्या चार पाच किलोमीटरानंतरच येते तो. चार पाच किलोमीटर पण नाही येणार, कमीच येणार, तरी पण तिथे भरपूर लोक, खूप दूरदूरचे लोक येतात आणि खूप दूरदूरचे लोक जातात तिथे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी राहते तिथे महाप्रसाद.
महाशिवरात्रीच्या दिवशी राहते तिथे महाप्रसाद, तर खूप छान राहते, खूप मस्त राहते. जर जे कोणी वर्धेवरून असेल किंवा वर्धेच्या जवळपास असेल तर त्यांनी येऊन बघा, खूप सुंदर राहते तिथे महाप्रसाद आणि खूप छान व्यवस्था पण केलेली राहते आणि बिलकुल भीड नाही, काही नाही. I mean भीड तर तसं म्हटलं तर महाप्रसादामध्ये भरपूर राहते, परंतु तिथे ना असं आहे की कोणालाही असं कोणत्याच गोष्टीचा त्रास होत नाही, ना जेवणाचा त्रास होत आणि व्यवस्थित पण राहते तिथे. आणि <clears throat> इतकी भीड असूनसुद्धा व्यवस्थित आणि त्यांच्या मनानुसार जसं पाहिजे तसं इतक्या छान तऱ्हेने स केलेलं जाते तिथे, खूप छान केलेलं जाते. जेवणाची व्यवस्था, जशी चालण्याची, मंदिरात <clears throat> मंदिरात दर्शनाची वगैरे खूप छान तऱ्हेनं व्यवस्था केली जाते. खूप मस्त वाटते तिथे. असं फार करून तर आम्ही जात नाही तिथे, परंतु कधी कधी जसं आम्हाला जास्तीत जास्त आम्ही ना तिथे शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी जात असतो, कारण की तिथे शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी छान प्रोग्राम राहते. आणि असं तर कधी जात नाही आपण, आपण एवढ्या आवडीने नाही जात, संध्याकाळचा प्रोग्राम राहते, असं आवडीनं तर कुठेच जात नाही. आणि <clears throat> गेलंही तरी आपण कसं ज्या करून तर मी मी पाहिलं आहे की जसं मी बघते, I mean आमच्या जसं आम्ही इतके बिझी राहतो दिवसभर संध्याकाळपर्यंत आठ वाजेपर्यंत, आणि मग घरी आलं की मग घरचे वगैरे घरचंच होऊन जाते व्यक्ती. तर असं कुठे जाणे म्हटलं की सुट्टी घेऊन जाणे आणि तर तेच तेच त्याच्याशिवाय तो दुसरा उपाय नाही राहत. तर ज्यांनी जे कोणी असेल असं जवळपासचं वर्धेच्या किंवा दूरचे बी असेल तरी पण न महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उमरीला उमरीला खूप सुंदरसा प्रोग्राम राहते, तर तिथे तुम्ही येऊन बघा आणि तुम्हाला तिथलं आवडेल. आणि तिथचं मंदिर पण खूप छान आहे आणि खूप छान दर्शन वगैरे होते. खूप एव इतक्या गर्दीमध्ये इतक्या सायलेंटमध्ये खूप छान तऱ्हेनं दर्शन होते. मी थोडाफार काढलेला आहे व्हिडिओ, काल ब्लॉग टाकलेला आहे मी, तर तुम्ही बघू शकता तो ब्लॉग. <clears throat> ठीक आहे, मस्त आहे. इतकंच आहे की मी तिथे बोलू नाही शकली, तुम्हाला सांगू नाही शकली की हिचा म्हणजे इथे छान होते असं वगैरे. मला इतका वेळ नाही मिळाला तिथे. I mean पब्लिकच्या समोर तर मला बोलायला नाही आवडत, तर मग मी मी काही बोलत नाहीच पब्लिकच्या समोर आणि योग्य नाही वाटत म्हणून मी काही बोलत नाही. परंतु जसं आता आपण विचार केला की जसं झालं ब्लॉग करायच्या वेळेस तरी आता <clears throat> सांगायचं पण तसा पण इतका वेळ नाही राहत. तर मी तर जसा काढलेला होता ब्लॉग तसाच मी टाकलेला आहे, तर तुम्ही थोडाफार बघू शकता किती छान व्यवस्था केलेली आहे तिथे, किती छान व्यवस्था केली होती तिथे, छान मस्त खूप छान वाटत होतं.
कालच्या ब्लॉगमध्ये मला हेच सांगायचं होतं की चला म्हटलं आता तुम्हा तुमच्यापर्यंत पण हे गोष्ट ठ असं नाही आहे की शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सगळीचकडे राहते महाप्रसाद, खूप जणांकडे राहते, खूप मस्त म्हणजे खूप छान सगळीचकडे छान व्यवस्था केली जाते. असं नाही की इथेच केली जाते म्हणून, पण मला तर इथचं खूप बेटर वाटते. आज बाकीच्या इच्छापेक्षा मला इथलं छान बेटर वाटते, खूप मस्त वाटते आणि खूप छान व्यवस्था केली जाते. त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी दरवेळेस आणि दरवर्षी इथेच जातो आम्ही महाप्रसादाला. सकाळची वेळ आहे आणि माझे कामं पण व्हायचे आहे. चला तर मी गाईज आता कामं वगैरे करते. आता सकाळची वेळ होती म्हणून मी पटपट थोडे एक दोन व्हिडिओ काढून घेतले आणि मग कारण की नंतर मला वेळ मिळत नाही म्हणून मी दहा ते पंधरा मिनटं व्हिडिओसाठी देऊन देते आणि जे काही निघाले एक दोन दोन तीन जे काही काढायचे राहिले तर मी ते काढून घेते आणि तेच मग आपले दिवसभर पुरवत राहते, जेणेकरून मला जसं वेळ मिळाला तसं मग मी अपलोड करत राहते शॉर्ट व्हिडिओ. चला तर गाईज पुन्हा भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and thank you so much. असेच माझ्या व्हिडिओला बघत राहा आणि असेच मला सपोर्ट करत राहा. खूप सारा तुमचा लाभ द्या.